नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Spirugenplus चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्हिटॅमिन B12 बद्दल. व्हिटॅमिन B12 असा एक व्हिटॅमिन आहे जो आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो आणि जर याची कमतरता आली तर काय लक्षणे दिसून येतात आपल्या शरीरात, जर आपल्याला व्हिटॅमिन B12ची कमतरता आपल्या शरीरात आढळून आली तर हे सगळं आपण आणि त्यावर काय उपाय आहे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघूयात की व्हिटॅमिन B12चे काय महत्त्व आहे. व्हिटॅमिन B12 काय करतो, आपल्या मेंदूच्या कार्यरतसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो, कारण की आपल्या मेंदूला व्हिटॅमिन B12ची गरज खूप जास्त असते आणि मेंदूच्या कार्य करण्यासाठी व्हिटॅमिन B12 हे गरजेचे असते. दुसरं कारण असं की आपल्या ज्या पेशीज असतात, आपल्या रक्तपेशीज असतात, ज्या लाल पेशीज असतात, ते तयार होण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन B12 हे आपल्या शरीरासाठी गरजेचं असते. म्हणूनच आपण आपल्या आहारात व्हिटॅमिन B12 हे इन्क्लूड केलंच पाहिजे. तिसरं कारण असं की आपल्या ज्या मसल्स असतात, आपल्या स्नायू असतात, त्याला ताकद देण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन B12 आपल्या शरीरासाठी लागते. आणि आपल्याला माहितीच आहे की आपल्या मसल्सला ताकद लागते, तर त्यासाठी आपण व्हिटॅमिन B12 आपल्या आहारात घेतलंच पाहिजे. पण आपल्या या इतक्या बिझी शेड्यूलमध्ये आपण आहार मेंटेन ठेवू शकत नाही. मग कमतरता जर आली व्हिटॅमिन B12ची तर काय लक्षणे दिसून येतात, तर आपल्या ज्या कोणत्याच कार्यात किंवा जे आपण काम करायला जातो त्याच्यात लक्षच लागत नाही, आपल्याला आळसपणा येतो, आपल्याला ते कामच करू वाटत नाही. हे मुख्य कारण असतात जर आपल्या शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता आली तर. किंवा आपण एखादं कार्य करायला जातो तर त्याच्यात कॉन्सन्ट्रेशनच लागत नाही, जे पण आपण काम करतो त्याच्यात कॉन्सन्ट्रेशन जर लागत नसेल तर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता आहे. जर असे लक्षणं तुम्हाला दिसून आलेत किंवा मग तुमच्या जिभेवर जळजळ जर होत असेल, हे सगळे कारणं आहेत व्हिटॅमिन B12ची कमतरता. असे कारणं जर तुम्हाला दिसून आले तर मग त्याच्यावर काय नैसर्गिक उपाय आहे, तर त्याच्यावर नैसर्गिक उपाय म्हणून स्पिरुलिना. स्पिरुलिनामध्ये बायो अवेलेबल व्हिटॅमिन B12 आहे, म्हणजेच की त्याच्यामध्ये असं व्हिटॅमिन B12 आहे जे आपलं शरीर सहजपणे पचवू शकतो आणि याच व्हिटॅमिन B12 मुळे आपल्या शरीराला एक ऊर्जा येते, एक एनर्जी येते. तसंच लाल पेशीसुद्धा तयार होतात व्हिटॅमिन B12 आणि मेंदूला सुद्धा कार्यरतसाठी व्हिटॅमिन B12 हा लागतोच. मग ही स्पिरुलिना आपल्या रोजच्या आहारात कशी घ्यायची, तर तुम्ही ज्युसेस बनवता किंवा मग भाकरीच्या पिठात, पोळीच्या पिठात तुम्ही स्पिरुलिना ही टाकून आहारात घेऊ शकता. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत स्पिरुलिना पावडर तसंच स्पिरुलिना टॅबलेट्स, जे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात घेऊ शकता. स्पिरुलिना टॅबलेट्स तुम्ही 2 टाईम रोज जेवणाआधी घेऊ शकता, सकाळ आणि संध्याकाळ. जर तुम्हाला हे प्रोडक्ट्स ऑर्डर करायचे असतील तर आमची वेबसाईट आहे www.spirugenplus.com किंवा तुम्ही व्हॉट्सअपद्वारे सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9709709089. अशा अनेक व्लॉगसाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.